नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत Vimantal Police स्टेशन या ठिकाणी. या ठिकाणी एक गुन्हा उघडकीस आणला आहे विमानतळ पोलिसांनी. तर अ, या संदर्भात अधिक माहिती अ, देण्यासाठी आपल्यासोबत अ, विजय चंदन साहेब आहेत. तर पुढील माहिती आपण घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार. अ, दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अ, आम्ही अ, Vimantal Police ठाणे हद्दीमध्ये गस्त करत असताना अ, तपास पथकातील अंमलदार शैलेश नाईक आणि सचिन जाधव यांना एक खात्रीशीर बातमी मिळाली की खराडी बायपास या ठिकाणी अ, एक संशयितरित्या एक इसम फिरत आहे आणि त्याच्याकडे गावठी बनावटीचा पिस्टल आहे अशी माहिती अ, खात्रीशीरपणे मिळाली. त्यानंतर सदर बातमी आम्ही माहिती अ, आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, श्री अ, खोबरे सर यांना दिली आणि त्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशाप्रमाणे अ, दोन पंच आणि तपास पथक यांच्यासह आम्ही खराडी बायपास या ठिकाणी जाऊन अ, शहानिशा केली असता त्या ठिकाणी एक इसम आढळून आला. त्या इसमाचे नाव राकेश शंकर ठोकळ, वय तेवीस वर्ष, अ, तो राहण्यासाठी आहे वैदुवाडी, हडपसर, पुणे या ठिकाणी तो राहावायचा आहे. आणि त्याची अंगझडती घेतली असता त्यामध्ये त्याच्याकडे एक अ, देशी बनावटीचा पिस्टल आणि एक जिवंत काडतूस असे मिळून आलेले आहे. त्याचा अभिलेख तपासला असता त्याच्यावर हडपसर व पुण्या पुण्यामध्ये इतर ठिकाणी अ, सहा ते सात गुन्हे अ, असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले. अ, त्यास पोलीस स्टेशन स्टेशन येथे आणून अ, त्याच्यावर शस्त्र अधिनियम तीन पंचवीस अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.
मी मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना मी हेच आवाहन करेन की लंडन मिसळ हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात आलेला आहे. नक्की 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 पहा, चुकवू नका.
I lovely.
हा माझा भाऊ रवींद्र.
ती आल्यापासून गडबड सुरू नाही झाली आहे, ते आल्यापासून गडबड सुरू झाली आहे. कारण ते ते नाहीये, ते ती आहे. मालक.